नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी आपल्यासमोर कैरी या कथेचं अभिवाचन करत आहे. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील एक दीर्घकथा कैरी मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. ऐकूया तर कैरी या कथेचा भाग तिसरा. मी घरी आलो तेव्हा तानी मावशी सोप्यावरचा केर काढत होती. तिनं माझ्याकडं पाहिलं आणि म्हटलं, हे काय, संपली शाळा? एवढ्यातच? काय झालं शाळेत? कुठं काय झालं? काही नाही, मीच लवकर आलो ग. मी दप्तर स्वयंपाकघरात अडकवत तिची नजर चुकवत म्हटलं. मग तिने चहा ऊन करून बरोबर अर्धी भाकरी खायला दिली आणि ती कामाला लागली. रात्री जेवणं झाल्यावर मी चटईवर पडलो तेव्हा ती स्वयंपाकघरात काम करत असता मी पडल्या पडल्याच पाहत होतो. तिनं खरकटी भांडी उचलून बाजूला ठेवली. अद्याप काम बरंच होतं, पण ते अर्ध्यावर सोडून ती आली आणि माझ्या शेजारी बसली. तिनं माझ्या तोंडावरून हात फिरवला आणि म्हटलं, हम्म, सांग आता काय झालं शाळेत? तुझा चेहरा लाल झाला होता आणि डोळे तर अगदी घाईला आले होते. मग मला मात्र अगदीच राहवलं नाही आणि मी तिला सगळं भडाभडा सांगून टाकलं. तुझा असला स्वभाव बघितला की तुझं पुढं कसं होणार याचीच काळजी वाटते बघ मला, ती म्हणाली. मी तरी उगाचच मार कशाला खाऊ, तूच सांग तानी मावशी, मी म्हणालो. यावर तानी मावशी काय बोलणार, तिचं तर तोंडच गेल्यासारखं झालंय, ती म्हणाली. मला दोन सदरे होते. तानी मावशी एका एक दिवसाआड ते स्वतः धुवून मला ते स्वच्छ करून देत असे. बाकीचे कपडे, भाऊरावांचं धोतर, त्यांचा टॉवेल हे सारं तुळसाकडे जात असे. पण माझ्या कपड्यांना मात्र तिने तुळसाचा हात लागू दिला नाही. मी त्या दिवशी स्वच्छ सदरा घालून शाळेत गेलो, पण ते निगूला पाहवलं नाही. त्याचा सदरा नेहमी पोतेऱ्यासारखा असे आणि पाटीला पाणी लावल्यावर तो ते ओचानं पुसत असे. पण माझ्या कप त्याने शाईची दौत घेतली आणि तिचे ओले बूच माझ्या पाठीवर जोरात दाबले. तेव्हा ढब्बू पैशा एवढा डाग उमटून आत अंगाला देखील शाई लागली. मी रागाने उरलेली शाई पच्च दिशेत त्याच्या अंगावर टाकली खरी, पण माझा सदरा खराब झाला याची मात्र मला फार हुरहुर लागली. घरी येऊन मी तानी मावशीसमोर उभा राहिलो.
तर मला डोळ्यातले पाणी आवरलं नाही. तिनं सदरा काढून पाहिला आणि ते काळजीने गप्प झाली. आता रे कसं, तुला तर दोनच सदरे आहेत. झटदिशी दुसरा शिवावा म्हटलं तर माझ्याजवळ चार आणे देखील नाही. येऊ नये इतकं घरात येतं, पण घराला एक वाळवीच लागून बसली नव्हे. ती सदरा हातात घेऊन बराच वेळ बोलत बसली. मी तर थंडीने काकडू लागलो. ते नंतर तिच्या ध्यानात आलं आणि मग तिने एक जुनी धाबळी माझ्या अंगावर टाकली. हे बघ, मी हे आत्ताच्या आत्ता पाण्यात भिजत घालते आणि मग चिंच घासून धुतलं की जाईल डाग, ती उत्साहानं उठून म्हणाली. तिनं सदऱ्याचा तेवढाच भाग पाण्यात भिजवला आणि त्यावर चिंच लावून तिने तो अर्धा तास घातला. डाग जरा फिकट झाला खरा, पण अजूनही तो पाठीवर वाघाच्या डोळ्यासारखा दिसत होता. आता पुढे रे, ती खाली बसत म्हणाली. मी तरी पुढे काय बोलणार, म्हणून मी देखील म्हणालो, पुढं काय ग तानी मावशी? ती थोडा वेळ विचार करत बसली आणि नंतर तिनं हसून एकदम चुटकी वाजवली. आपण असं करू, सदरा तसा जुनाच आहे, तेव्हा तो डाग तेवढा सरळ कापून टाकू. मग त्या ठिकाणी माझ्याजवळ एक पांढरं कापड आहे, त्याच्यावर फुलपाखराची चित्र आहेत, त्याचा एक तुकडा मी शिवून देते, कसं? ती म्हणाली. पाठीवर चित्र असलेला सदरा म्हणताच मला फार गंमत वाटली. भाऊराव त्या दिवशी लवकरच आले. तानी मावशीने त्यांचं ताट एकदम सगळं वाढून त्यांच्या पुढे ठेवलं आणि ती त्यांना विसरूनच गेली. मग ते कपडे करून पुन्हा बाहेर पडले. ते कोठे जाणार म्हणून तानी मावशीने विचारलंच नाही. केव्हा येणार हे त्यांनी सांगितलंही नाही. मग तानी मावशी सुई, दोरा, कात्री घेऊन चिमणीपाशी बसली. चिमणीतून सारखा धूर येत होता आणि मला मधून मधून पेंगल्यासारखं होत होतं. तिने मला गदागदा हलवून उठवलं आणि म्हटलं, बघ तरी कसा अप्रूप झाला आहे तुझा सदरा. मी खाडकन जागा झालो. सदऱ्यावर लाल पंखांचं फुलपाखरू बघून तो घालून मी केव्हा एकदा शाळेत जातो असं मला झालं. तानी मावशीचे डोळे जागरणाने लालसर झाले होते आणि ती दमली होती. ती तशीच जमिनीवर आडवी झाली. मी म्हटलं, अगं असं का, जाजमावर झोप की सरळ. <laughs> कशाचं आता, आणखी तासातच तर पुन्हा झुंपायचं आहे कामाला, श्वास सोडीत तानी मावशी म्हणाले.
मी शाळेत जाताच नारायण ओरडला, अरे तुझ्या पाठीवर फुलपाखरू बसलंय. चिंतामणी देखील म्हणाला, होय रे होय, थांब मी त्याला पकडतो. तोपर्यंत आणखी दोन पोरे आली आणि मला तर हसूच आवरेना. मी म्हटले, घ्या कोणीही पकडून त्याला काड्याच्या पेटीत ठेवा, अगदी घट्ट, मग ते सोन्याचं होईल. पण ते फुलपाखरू चित्रातलं आहे म्हणताच ती पोरं खुळीच झाली. चिंतामणीने विचारलं, असलं फुलपाखरू कुठं मिळतं? मी आपलं दडपून सांगितलं की ते श्रीपू मामाने मुंबईहून आणलंय. मग मला देखील आणून दे की आणखी एक. तो तोंड पासरत म्हणाला. माझं फुलपाखरू सगळ्यांनी हात लावून पाहिलं म्हणताच तानी मावशी फार खुश झाली. पण त्यानंतर मोहज्जनने आपल्या सदऱ्यावर पुढच्या बाजूला झाडाचं एक मोठं चित्र असलेला तुकडा लावला. चिंतामणीने मुलींच्या परकरावर असतात तसले एक फूल बिल्ल्याप्रमाणे सध्या सदऱ्याच्या खिशावर शिवून घेतलं. पण खरी कमाल तर बळवंतने केली. त्याला फूल झाड असलं काहीच मिळालं नाही, पण त्याच्या गंजी फ्रॉकवर वाघाचं चित्र होतं. तेव्हा तो एक दिवस नुसता गंजी फ्रॉकच घालून शाळेत आला. तेव्हा देशपांडे मास्तर छडी घेऊन त्याच्या मागे लागले. त्यावेळी बळवंत तिकडे तिकडे पळू लागलेला पाहताच अगदी आम्ही सगळे हसून हसून बेजार झालो. मी पळत घरी आलो आणि दप्तर सोप्यातच टाकत ओरडलो, तानी मावशी बाहेर ये, तुला एक गंमत सांगायची आहे. ती कसलं तरी पीठ चाळत होती. ती पांढऱ्या हातानंच बाहेर आली आणि माझ्या शेजारी बसली. मग मी तिला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा मग ती मला पांढऱ्या हातानं ढकलत ढकलत लहान मुलीप्रमाणे खिदळू लागली. त्यावेळी मला तानी मावशी एकदम निराळी लहानसर दिसली. हसताना तिच्या हनवटीवरील गोंदणे स्वच्छ ताणून चमके. ती इतकी हसली इतकी हसली की हसून हसून <clears throat> तिचे डोळे ओलसर झाले आणि तिचे पिठाचे हात मला ठिकठिकाणी लागून पीठ ती चाळत नसून मी चाळत असल्याप्रमाणे दिसू लागलो. तसे मी म्हणताच तर तिने मला जोरानं ढकललं आणि ती खाली पडत हसत हसत राहिली. मला वाटलं आता तानी मावशी अगदी लहान मुलीप्रमाणे हसते खेळते, मग खरोखरच लहानपणी ती कशी असेल बरं? मला त्यावेळी सुम्मीची एक गंमत आठवली. मी म्हटलं, एकदा सुम्मीने देखील सुम्मीचं नाव काढताच तानी मावशी एकदम झिज विझल्यासारखी झाली आणि तिच्या हनवटीवरील दाणा वाळलेल्या मुगासारखा झाला. तिने गपकन माझ्या तोंडावर हात ठेवला. तिचं नाव सुद्धा काढू नकोस माझ्या पुढं, ती म्हणाली. का ग, इतका तिचं इतका तिच्यावर तुझा राग होता? राग नव्हे रे, माझ्याकडे न पाहता ती म्हणाली. आमच्या लहानपणी गणपतीच्या आरतीसाठी ताम्हणात रांगोळी काढावी लागे. त्यावेळी कमळी तामण घासून लाल भडक करून त्यात पातळ गंधाची रांगोळी दुर्वांच्या टोकानं काढत असे आणि शेवटी मग तिच्यावर अगदी नाजूक अशी श्री काढायची. नंतर तिला सुम्मी झाली, ती देखील तसल्याच श्रीसारखी कोवळी शांत वासाची. त्या पोरीची आठवण झाली की अंग एकदम कोळसा झाल्यासारखं वाटतं बघ. म्हणून म्हणते ते नाव माझ्या पुढं काढू नको. खेळता खेळता भूताची खोली उघडू नको. श्रोते हो, भाग तिसरा इथेच थांबूया. ही कथा आपल्याला आवडत असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय आमच्या चॅटबॉक्समध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.